श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, उद्या आहे तेवीस मे गुरुवार आणि बुद्ध पौर्णिमा. तर बघा, उद्याची पौर्णिमा ही अत्यंत खास पौर्णिमा आहे, कारण उद्या आहे गुरुवार आणि पौर्णिमा, त्याचबरोबर उद्या आहे बुद्ध पौर्णिमा आणि या बुद्ध पौर्णिमेच्या योगावर आपल्याला काही सेवा करायच्या असतात. तर त्या कोणत्या सेवा आपल्याला करायच्या असतात, त्यामुळे माता लक्ष्मीची आपल्यावर कृपा राहते आणि घरात सुख समृद्धी नांदते. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्या कोणत्या सेवा आपण करणार आहोत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहू. तर बघा, उद्याची पौर्णिमा ही बुद्ध पौर्णिमा गौतम बुद्ध यांचा जन्मदिवस म्हणून साजरी केली जाते. गौतम बुद्ध हे भगवान विष्णू यांचा नववे अवतार म्हणून ओळखले जातात. म्हणून बघा, उद्याच्या दिवशी आपल्याला गौतम बुद्ध यांची पूजा अर्चना करायची आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला गौतम बुद्ध यांचा फोटो किंवा तुमच्याकडे मूर्ती नसेल तर आपण भगवान विष्णू यांची सुद्धा पूजा करू शकता. त्याचबरोबर बघा, उद्याची पौर्णिमा ही अत्यंत खास आहे. ही पौर्णिमा वैशाख महिन्यातील पौर्णिमा म्हणून जाणली जाते. तर बघा, उद्या प्रत्येक महिलांनी आपल्या घरामध्ये काही विशिष्ट कामे करावी लागतात. तर बघा, ती कोणती कामे आहेत जी केल्याने आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची अखंड कृपा राहते आणि त्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते. त्याचबरोबर घरातील सर्व दारिद्र्यता दूर होते आणि आपल्या घरातील जे दुःख दारिद्र्य आहे ते दूर होते. त्याचबरोबर बघा, उद्या पौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक महिलांनी आपल्या घरामधील सर्व स्वच्छता करायची आहे. आणि त्याचबरोबर बघा, उद्या पौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक महिलांनी सकाळी लवकर उठायचे आहे. आपल्या आजूबाजूची तसेच आपल्या घरातील सर्व परिसर आपल्याला स्वच्छ करायचा आहे. तर बघा, उद्या परिसर आपला स्वच्छ झाल्यानंतर आपल्या घरातील अंगण आपण झाडल्यानंतर आपल्याला सडा टाकायचा आहे. तर तो सडा आपल्याला त्या सड्याच्या पाण्यामध्ये आपल्याला गोमूत्र आणि थोडीशी हळद टाकायची आहे. तर बघा, ही असा सडा टाकल्याने आपल्या घरामध्ये कुठलीही वाईट शक्ती ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. आणि अशा प्रकारे जर तुम्ही सडा टाकला तर नक्कीच माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये वास राहतो आणि माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. त्याचबरोबर बघा, या पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काही सेवासुद्धा करायची असतात. तर बघा, माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहावी, तिचा अखंड वास आपल्या घरामध्ये राहावा म्हणून उद्या पौर्णिमेच्या दिवशी महिलांनी माता लक्ष्मीच्या मूर्तीवर कुंकुमार्चन सेवा करायची आहे. त्याचबरोबर बघा, तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल तर त्या श्रीयंत्रावर सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन सेवा करू शकता. तर बघा, या श्रीयंत्रावर आपल्याला कुंकुमार्चन सेवा केल्याने माता लक्ष्मी नक्कीच आपल्यावर प्रसन्न होते आणि माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये अखंड वास राहतो. त्याचबरोबर बघा, उद्या लक्ष्मीपूजन बरोबरच आपल्याला भगवान विष्णू यांची सुद्धा सेवा करायची आहे. तर बघा, माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची एकत्रित पूजा केल्याने आपल्या घरामध्ये कधीही कशाची कमतरता राहत नाही आणि माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचा आपल्यावर कृपाशीर्वाद राहतो. तर बघा, ज्या घरामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची एकत्रित पूजा केली जाते त्या घरामध्ये कधीही दारिद्र्य येत नाही आणि त्या घरावर कधीही संकटे येत नाहीत. म्हणूनच आपण दर पौर्णिमेला आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची सुद्धा आपल्याला एकत्रित पूजा करायला हवी.
त्याचबरोबर बघा, आपण पौर्णिमेच्या दिवशी दर पौर्णिमेला आपण सत्यनारायण ही पूजा करतच असतो. तर बघा, ही सत्यनारायण पूजा आपल्याला दर महिन्याला करायची असते. कारण बघा, ही सत्यनारायण पूजा केल्याने आपल्या घरामधील ज्या काही समस्या असतील किंवा ज्या काही अडचणी असतील त्या सर्व दूर होतात आणि आपला चंद्रग्रहसुद्धा प्रबळ होतो. तर बघा, अशा प्रकारे जर तुम्ही उद्या पूजा अर्चा केली तर नक्कीच आपल्याला ती फलित देते. त्याचबरोबर बघा, उद्या पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला अवश्य दानधर्म देखील करायचा आहे. तर बघा, जे काही गरीब व्यक्ती असतील किंवा तुमच्या घरा घराच्या आसपास ज्यांना खरंच मदतीची गरज आहे अशा लोकांना तुम्ही दानधर्म करू शकता. तर बघा, उद्या आपल्याला एखाद्या गरीब कुटुंबाला आपल्याला दान करायचे आहे, तुम्ही त्यांना खायच्या वस्तू देखील दान करू शकता. त्याचबरोबर बघा, या उन्हा उन्हामुळे खूपच त्रस्त झालेले लोक आहेत, तर आपण एखाद्या गरीबाला आपण एक मटका देखील, पाण्याचा मटका देखील दान करू शकता. हा हे दान केल्याने आपल्याला नक्कीच पुण्याची कमाई होते. तसेच बघा, असे दानधर्म केल्याने आपल्यावर नक्कीच माता लक्ष्मीचा सुद्धा कृपाआशीर्वाद राहतो आणि आपल्याला कुठल्याही गोष्टीची कमतरता राहत नाही. तर बघा, उद्या पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला चंद्राची सुद्धा पूजा करायची आहे. अशी पूजा केल्याने आपल्यावर माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि आपला चंद्रग्रह सुद्धा स्ट्रॉंग होतो. तर बघा, उद्या चंद्राला आपल्याला अर्घ्य द्यायचं आहे. अर्घ्य देत असताना आपल्याला एका तांब्यामध्ये पाणी घ्यायचे आहे, त्यात कच्चे दूध टाकायचे आहे आणि त्याचबरोबर बघा, त्या पाण्यामध्ये आपल्याला एक पांढरे फूल किंवा तांदळाचे दाणे घालायचे आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला चंद्रा चंद्राला अर्घ्य द्यायचं आहे. तर बघा, दर पौर्णिमेला जर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच तुमच्या घरामधील जी काही अडचणी असतील, ज्या काही गोष्टी असतील किंवा दारिद्र्य असेल, अडचणी असतील, तुमच्या घरामधील काही वाद असतील, या सर्व गोष्टी मिटू लागतात. तर बघा, तुम्ही जर तुम्ही हा उपाय करत नसाल तर उद्याच्या पौर्णिमेपासून सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय केल्याने नक्कीच तुमच्या जीवनामध्ये खूप बदल दिसून येतील. त्याचबरोबर बघा, सायंकाळच्या वेळी आपल्याला माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करत असते आणि माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित व्हावी, तिचा वास आपल्या घरामध्ये निरंतर राहावा यासाठी आपल्याला उद्या पौर्णिमेच्या दिवशी एक पंती घ्यायची आहे जी मातीची असते आणि त्या पंतीमध्ये गाईचे तूप घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला गायच्या तुपाची वात आपल्याला तुळशीपुढे लावायची आहे. तर बघा, अशा प्रकारे जर तुम्ही दिवा लावला तर माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये निरंतर वास राहतो. त्याचबरोबर बघा, त्या दिव्यामध्ये आपण थोडीशी चिमूटभर हळदसुद्धा टाकू शकता. कारण बघा, दर गुरुवारी आपण असा दिवा लावायचा आहे. असा दिवा लावल्याने नक्कीच माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर निरंतर राहते. त्याचबरोबर बघा, या पौर्णिमेच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी हा योगसुद्धा जुळून आला आहे. तर बघा, या योगावर तुम्ही जितके दान पुण्य आणि जितक्या जास्त सेवा कराल तितके जास्त पुण्य आपल्या पदरामध्ये राहते आणि या योगामध्ये केलेल्या कुठल्याही सेवा वाया जात नाहीत. म्हणूनच बघा, उद्या बुद्ध पौर्णिमा आणि गुरुवार या विशेष योगावर आपल्याला जमेल तितक्या जास्त सेवा करायच्या आहेत आणि माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची आपल्याला सेवासुद्धा करायची आहे. तर बघा, अशा प्रकारे जर तुम्ही उद्या पौर्णिमाच्या या योगावर आपण जर आपल्या घरामध्ये दारिद्र्यता असेल, खूप नकारात्मक शक्ती असतील किंवा तुमच्या घरामधील व्यक्तींचे आपापसात पटत नसेल किंवा त्यांच्या तुमच्या मुलांच्या अभ्यासाबाबतीतील समस्या असतील, नोकरीविषयी समस्या असतील किंवा व्यापार उद्योगाबाबतीत समस्या असतील, तुमच्या ज्या काही समस्या असतील त्या समस्येसाठी तुम्ही सेवा करू शकता. तर बघा, अशा प्रकारे तुम्हाला सेवा करायच्या आहेत आणि जास्तीत जास्त सेवा करून आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा कृपाशीर्वाद आपल्याला घ्यायचा आहे. तसेच बघा, आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.